त्याचा खिसा. एकदा मी त्याच्या खिशाची झडती घेतली. एकदा मी त्याच्या खिशाची झडती घेतली. अनेक दुःखांची सल त्या ठेवणीत भेटली. पहिल्या प्रेमाची घुसमट बाहेर पडत म्हणाली, जबाबदारीच्या बंधनात माया अलगद बुडाली. त्यामागून बाहेर पडले बालपणीचे किस्से. त्यामागून बाहेर पडले बालपणीचे किस्से. हातावर रंग ठेवून फुलपाखरू उडून जावे तसे. चार अश्रू बाहेर पडत पुटपुटले वादळ वाऱ्यात. चार अश्रू बाहेर पडत पुटपुटले वादळ वाऱ्यात. भाऊ कुणीच नाही विचारलं ह्या जालिम दुनियेच्या पसाऱ्यात. हे सगळं पाहून घाबरून मी खिसा बंद केला. हे सगळं पाहून घाबरून मी खिसा बंद केला आणि त्याच्या आठवणींचा ठेवा अंती त्याच्याजवळच राहिला. त्याच्या आठवणींचा ठेवा अंती त्याच्याजवळच राहिला.